अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. उद्या संकष्ट चतुर्थी आहे. प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला आपण संकष्ट चतुर्थी म्हणून साजरी करत असतो. जसं की तुम्हाला माहिती आहे, श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा महत्वाचा मानला जातो. आपण आपल्या गुरूंची, भगवान शंकरांची, देवीची, माता लक्ष्मीची सेवा करत आहोत. तर गणपती बाप्पाची सेवा आपल्याकडनं राहील असं कधी होईल का? या महिन्याभरात तुम्हाला जर तुमची इच्छा असेल तर तू तुम्ही कधी सुद्धा गणपती बाप्पांचे ना गणपती अथर्व शीर्षमचे आवर्तन करू शकता. आवर्तन म्हणजे अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करू शकता. पण ज्यांना इतकं करणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी संकष्ट चतुर्थी अतिशय महत्वाचा मानला जातो. लाडके गणपती बाप्पा प्रत्येकाचे आवडते आहे, विघ्नहर्ता आहे, ते बुद्धिदायक आहे. प्रत्येकाला बुद्धी आणि आपल्या आयुष्यातले येणारं संकट, दुःख, त्रास कमी व्हावा म्हणून आपण गणपती बाप्पाची उपासना करत असतो. सेवेला सुरुवात करण्याच्या आधी एक महत्वाची माहिती द्यायची आहे. उद्या गुरुवार आला आहे. बऱ्याच कमेंट्स आहे की ताई उद्या गुरुवार आहे तर आम्ही उपवास करू शकतो का? गुरुवारचा उपवास आणि संकष्टीचा उपवास एकाच दिवशी करू शकतो का? लक्षात घ्या, ज्यांचा ज्यांचा संकष्ट चतुर्थी दर महिन्याची असते त्यांचा गुरुवार धरल्या जाणार नाही. परत एकदा सांगते, ज्यांचा संकष्ट चतुर्थी दर महिन्याची असते त्यांचा हा गुरुवार धरला जाणार नाही. पण हो, तुम्हाला सेवा करावी लागेल, सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. जसं आपण गुरुवारी महाराजांच्या ज्या काही सेवा करतो त्या सगळ्या सेवा करायच्या आहे, पण अकरा गुरुवारमध्ये उद्याचा गुरुवार मोजायचा नाही. पण ज्यांची संकष्ट चतुर्थी नाही आहे त्या वर्षातून फक्त आहे ना अंगारकी चतुर्थी किंवा मंगळी चतुर्थी धरता, ज्यांची संकष्ट चतुर्थी नाही आहे ते ह्या अकरामध्ये त्यांचे गुरुवार मोजू शकतात. समजलं असेल आता. आता माझं दर महिन्याची संकष्ट चतुर्थी नाही आहे म्हणून मी उद्याचा गुरुवार मोजणार आहे. ज्यांना उद्या उद्यापन करायचं आहे ते उद्यापन करू शकता. पण आता समजा माझं उद्या उद्यापन आहे आणि मी संकष्ट चतुर्थी पण धरते तर मला हे उद्यापन करता येणार नाही. ज्यांचा फक्त एकच उपवास असेल, ज्यांची संकष्टी नाही आहे आणि ज्यांचा शेवटचा शुक्रवार गुरुवार असेल ते उद्यापन करू शकता. समजलं असेल, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. आता आपण सेवेकडे वळूया. सगळ्यात आधी उद्या काय करायचं आहे, उद्या ब्रह्ममुहूर्तावर उठून किंवा अगदी लवकर तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा उठून लवकरात लवकर गणपती बाप्पाची उपासना करायची आहे. उद्या सगळ्यात आधी ना एक तांब्याचा कलश घ्या, त्याच्यामध्ये ना थोडंसं हळद कुंकू अक्षदा घ्यायची आणि ती आपली सूर्याला अर्घ्य आपल्याला द्यायचं आहे, ज्याला आपण सूर्याला पाणी देणं म्हणतो, सूर्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. चंद्राची उपासना करत असतो आपण संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर, पण सूर्याची सुद्धा उपासना करायची असते आणि ह्या महिन्यात तर आवर्जून करायचीच असते.
ते एक झालं. त्याच्यानंतर प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल. आता सगळ्यात महत्वाचं, आपण आपल्या घरात ज्या काही बेसिक गोष्टी, बेसिक देव आहे ते असणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यातलं येतं की ना अन्नपूर्णा, बाळकृष्ण, भगवान शंकरांची पिंड आणि त्याच्याबरोबर गण गणपती बाप्पा हे आपल्या देवघरात असणं महत्वाचं आहे. ज्यांच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नाही आहे त्यांनी गणपती बाप्पांची मूर्ती आणून घ्या, म्हणजे कसं ना अभिषेकाला ते आपल्याला चांगलं जातं. तर काय करायचं, एक तांब्याचं तुम्ही तामण घ्या, त्याच्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवा. गणपती बाप्पांना दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालावा. अभिषेक करताना काहीही येत नाही, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. कमीत कमी चतुर्थीच्या दिवशी तरी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर गणपती बाप्पांची षडोपचार पंचोपचार तुमच्याकडनं पूजा झालीच पाहिजे. आपल्याकडे मूर्ती आहे तर तेवढं आपल्याला करावंच लागतं. ज्या महिला वर्किंग आहेत त्यांनी फक्त अकरा वेळा पाणी घालून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर जलाभिषेक करताना, पाणी अर्पण करताना अकरा वेळा फक्त ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा मंत्रजाप करा. बाकी आता ज्यांना वेळ आहे, गृहिणी आहोत, त्यांनी काय करायचं सगळ्यांना माहिती आहे की तुम्हाला संकष्ट चतुर्थीला अभिषेक करताना गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. एक वेळा म्हटलं तरी चालेल. आणि ते जे ना अभिषेकाचं तीर्थ आहे ते आपण आपल्या मुलांना प्राशन करायला द्या. मुलं असो, आजारी व्यक्ती असो, त्यांना तुम्ही देऊ शकता. मी जसं सांगितलं, गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, बुद्धीचा देवता आहे. प्रत्येकाला विघ्न आयुष्यातलं जावं, प्रत्येकाला बुद्धी प्राप्ती व्हावी म्हणून आपण गणपती बाप्पांची उपासना करत असतो. आता हे झालं, त्याच्याबरोबर येतं की गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक झाल्यावर गणपती बाप्पांची मूर्ती त्याच्या जागेवर ठेवावी. गणपती बाप्पांना तुम्ही हळद कुंकू अर्पण करू शकता, दुर्वा अर्पण करू शकता. दुर्वा ज्या गणपती बाप्पांना आवडीच्या गोष्टी आहेत, ज्या तुमच्याकडे उपलब्ध आहे, त्या तुम्ही अर्पण करू शकता. छानपैकी दुर्वा आता तर हिरवळ झालेली आहे, घराच्या बाहेर तुम्हाला दुर्वा मिळून जाईल. दुर्वा एकवीस दुर्वांचा एक बंच करायचा, तो गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करायचा. काही येत नाही, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. किंवा अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षम म्हटलंच गेलं पाहिजे. नाही येत तर घाबरू नका, युट्यूबला लावून देऊन तुम्ही श्रवण करू शकता. पण गणपती स्तोत्रम तेवढंच महत्वाचं आहे. नारद वाच प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्र विनायकम हे गणपती स्तोत्रम आहे जे तुम्हाला अकरा वेळा मुलांनी म्हटली ही सेवा कोणीही घरातली घरातल्यांनी केली तरी हरकत नाही. खूप सुंदर अशी सेवा आहे, महिन्यातून एकदाच आपल्याला करायची असते. आता ह्या सेवेने तुम्हाला काही खूप काही मिळेल असं नाही, पण हो गणपती बाप्पाची कृपा तुमच्यावर नक्की राहील हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकते. आता हे झाल्यावर संध्याकाळी खूप वेळा कमेंट्स येतात ताई, आमच्या हक्काचे कष्टाचे पैसे एका व्यक्तीकडे अडकलेले आहे, त्याच्या संदर्भात माहिती येईलच, पण त्याच्या संदर्भातली सुद्धा सेवा आहे. अडकलेले पैसे असो, संतान प्राप्ती असो किंवा आपण म्हणतो ना नोकरी मिळत नाही आहे, तुम्ही गणपती बाप्पांची उपासना, गण तुम्ही कुठल्याही देवाची उपासना करताना मनात श्रद्धा भाव असणं खूप महत्वाचं आहे. तुमच्यासाठी ही मी नेहमी ही सेवा सांगत असते, अनुभव घेतलेला आहे म्हणून सांगते. पहिल्या दिवशी तो तुम्हाला उद्या, ज्यांना उद्या मासिक धर्मसूतक विटाळ असेल, ज्यांना करणं शक्य होणार नाही त्यांनी नंतरच्या चतुर्थीला केलं तरी चालेल, त्याच्यावर सुद्धा महत्वाची माहिती येणार आहे. आता तुम्हाला सांगते, ही सेवा सगळ्यांनाच माहिती असेल, पण जे नवीन लोक आहेत त्यांना सांगते आणि ज्या ज्यांचे खरंच अडकलेले पैसे आहेत त्यांनी ही सेवा आवर्जून करा. तुम्हाला काय करायचं आहे, उद्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरातच तुम्हाला जायचं आहे. ज्या वस्तू सांगते त्या अर्पणच करायच्या आहे. देव आपला एक लक्षात ठेवा, देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे, पण जिथे जिथे अर्पण करायला सांगतात त्या गोष्टी अर्पण करणं तेवढं महत्वाचं आहे. आता आपण आपल्या कुळदेवीची सेवा करतो तर कुळदेवीला मग आपण आहे ना ओटी नाही भरायची का? साधी सोपी सरळ आपण सेवा करायची, देवीपर्यंत ती जाते. पण ज्या गोष्टी असतात देवीची ओटी भरणं, देवीला अलंकार देणं, ह्या गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या असतात ज्या आपण केल्या पाहिजे. म्हणून उद्या जर तुम्हाला ही गणपती बाप्पांची आपल्याला सेवा करायची असेल, तुम्हाला एकशे वीस दिवसाची सेवा आहे ती करायची असेल तर काय करायचं ते तुम्हाला सांगते. उद्या तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन एक नारळ, दोन विड्यांची पानं, एक नारळ, दोन विड्याची पानं, त्याच्यावर सुपारी, दुर्वा आणि डाळिंब. डाळिंबाचं फळ मिळेलच ताई, डाळिंब मिळत नाही आहे, नाही मिळालं तर स्किप करा, शोधा, नाही भेटलं तर मग ठीक आहे, तेवढं तुम्ही स्किप करा, पण घेऊन गेलं तर भेटलं तर अतिशय चांगलं. तर तुम्हाला एक नारळ, दोन विड्याची पानं, एक सुपारी, यथाशक्ती दक्षिणा, एक रुपया असला तरी चालेल, एक डाळिंब आणि कुठलाही लाल फुल. लाल फुल म्हणजे जास्वंदाचं असेल जे गणपती बाप्पांना अर्पण करायचं असतं. या सगळ्या वस्तू घेऊन गणपती बाप्पांच्या चरणांवर ठेवायच्या आहे. तुम्ही गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही सुख दुःख संकट अडचणी आहे, मी स्वतःही ही सेवा केली होती प्रेग्नन्सीसाठी, तुम्हाला माहिती आहे, म्हणून कधी कधी सांगायची वेळ येते म्हणून सांगते. तर ही सेवा मी स्वतः केली होती. तर ह्या सगळ्या सेवा तुम्हाला, ह्या सगळ्या वस्तू घेऊन जायच्या, गण गणपती बाप्पांच्या मनोमन प्रार्थना करायची की हे गणराया, मी माझ्या ह्या ह्या कामासाठी तुझी सेवा करत आहे, तर तुम्हाला तुम्हा मी एकशे वीस दिवस मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा ह्या मंत्र जाप, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन. हा, तर हा मंत्र तुम्हाला एकशे एकवीस वेळा म्हणायचा आहे. एकशे एकवीस वेळा, रोज एकशे एकवीस वेळा असं तुम्हाला एकशे वीस दिवस सेवा करायची आहे. ही सेवा ताई गणपतीमध्ये आम्ही गावाला जाणार आहोत, तुम्ही तुमच्या सासरी जाणार आहात म्हणून तुम्ही तुमच्या गावाला जाणार आहात, तिथे सुद्धा तुम्ही सेवा करू शकता.
फक्त मग माहेरी गेल्यावर खंडन पडता कामा नाही म्हणून गावाला जाऊ नका. तुम्ही तुमच्या गावी म्हणजे तुम्ही तुमच्या मूळ गावी गेला तर हे ते ते तुमचंच घर असणार आहे, तिथे सेवा केली तरी चालेल. उद्या म्हणजे तुम्ही उद्याला जर गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन हे सगळं सांगायचं, घरी येऊन सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्हाला एकशे एकवीस वेळा, एकशे एकवीस बोटाने मोजा, तुम्हाला जसं जमल त्या पद्धतीने तुम्ही ह्या मंत्र जाप करायचा आहे. एकशे वीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. या सेवेचे अनुभव असंख्य आलेले आहे. संतान प्राप्ती असो, अडकलेले पैसे असो किंवा लग्न असो, नोकरी असो, यथा शक्ती यथाभक्ती ज्यांनी सेवा केली त्यांना अनुभव आलेला आहे. अनुभव येतोच. स्वतःच्या अनुभवावरनं सांगते, गणपती बाप्पाची ही सेवा सुद्धा मी केली होती आणि महाराजांच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं. अर्थात याच्याबरोबर माझी नित्यसेवा, स्वामी सेवा चालूच होती, त्याच्यात कधी खंडन पडला नाही आणि कधी पडणार पण नाही. पण ही सेवा महिलांना जर तुमच्या जवळपासचे लोक कोणी अडचणीत असेल तर नक्कीच त्यांना ही सेवा सांगा, सेवा समजावून सांगा. आणि ताई जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर नाही तर मला तरी वाटतं कुठलंच असं गाव नाहीये की जिथे गणपती बाप्पाचं मंदिर नाहीये. तुम्ही शोधा, थोडंसं लांब दोन तीन किलोमीटर जायची वेळ आली तरी चालेल, पण ह्या सेवेला सुरुवात करा. तुमची अडलेली कामं नक्कीच मार्ग लागतील. सेवा करताना मनात भाव असणं, अर्थात तुम्ही ज्या काही वस्तू सांगितल्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन घरी गेल्यावर तुम्ही संकल्प करा की महाराज गणपती बाप्पा माझं असं असं काम होऊ दे. कुठली सेवा करताना नित्य सेवा थांबवायची नाही आहे. ते आपलं वलय चक्र असतं, ते आपल्यासाठी संरक्षणाचं काम करत असतं, लक्षात घ्या. म्हणून ही तुम्हाला प्रार्थना करायची, घरी येऊन संकल्प करायचा, मनातल्या इच्छा सांगायचा, सेवेला लागायचं, बिनधास्त सेवा करायची, काहीच होणार नाही. तुमच्या एकशे वीस दिवसामध्ये तुमचं काम होणार. तुमचे अडकलेले स्व कष्टाचे पैसे ज्या लोकांनी बळकवलेले आहेत त्यांच्याकडनं तुम्हाला परत मिळणारच. एवढी सुंदर आणि प्रभावी सेवा आहे, तुम्ही ही करून बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि सेवा करताना आचार विचारही चांगले असणं खूप मह-, महत्वाचं आहे. मी देवाला ते सांगते की भले कोणाला पैसा कमी दे पण चांगली बुद्धी दे, चांगलं करण्याचं शक्ती दे आणि एक मनुष्य म्हणून आपणही चांगलं वागूया. कारण ज्या काही गोष्टी रोज बातम्या ऐकायला मिळतात खरंच भीती वाटते. देवाला हीच प्रार्थना आहे की सगळ्यांना सुखात ठेव, बाकी काही नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.